कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. 60 पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाभणे यांच्या प्रयत्नाला यश आलं असून दाभणे यांनी महाराष्ट्र न्यूज 24 या प्रसार माध्यमाचे आभार मानलेत. अंकुश दाभणे यांनी काही दिवसांपूर्वी नेरळ कळंब राज्यमार्गावरील उल्हास नदीवरील दहिवली पुलावरील सुरक्षा रेलिंग तुटल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय म्हणून प्रश्न लावून धरला होता. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानं याची दखल घेत या सुरक्षा रेलिंगच्या कामाला सुरुवात केली आहे. कर्जत तालुक्यात 25 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीला आलेल्या महापुरात नेरळ कळंब या राज्यमार्गावरील दहिवली पुलाची दुरावस्था झाली होती. रस्त्यावरील डांबर नदीच्या पाण्यात वाहून गेल्यानं रस्त्यावर खड्डे पडले होते, तर काही ठिकाणी नदीच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून आलेल्या झाडांच्या फांद्या, ओंडकी यामुळे नदीवरील सुरक्षा रेलिंग तुटून नादुरुस्त अवस्थेत झाल्या होत्या. दोन्ही बाजूकडील पुलाची सुरक्षा रेलिंग वाहून गेल्यानं येथून प्रवास करणं वाहन चालकांसाठी धोक्याचं बनलं होतं. दिवसरात्र या पुलावरून वाहतूक करणं मोठं जोखमीचं होतं. राज्यमार्ग असल्यानं येथून दिवसाला हजारो वाहनं ये जा करत आहेत. रात्रीच्या सुमारास अंधार असल्यानं एखादं वाहन पुलावरून कोसळून थेट नदीत वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. मोठी जीवितहानी होण्याची देखील शक्यता होती. दरम्यान या पुलाची झालेली दुरावस्था आणि येथून धोक्याचा बनलेला प्रवास या घटनेला 20 दिवसांहून अधिक दिवस उलटूनही येथे प्रशासन दुर्घटना होण्याची वाट पाहत बसले आहे का म्हणून सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाभणे यांनी महाराष्ट्र न्यूज 24च्या माध्यमातून आवाज उठवला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे होत असलेले दुर्लक्ष यामुळे बांधकाम विभागाचे अधिकारी संजीव वानखेडे यांना देखील यावर जाब विचारला असता अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र न्यूज 24च्या बातमीची दखल घेत शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी पुलाची तुटलेली सुरक्षा रेलिंग बसवण्यासाठी पुढाकार घेतला असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. 2 दिवसात हे काम पूर्ण होईल असं येथील कामगार वर्गाकडून सांगण्यात आलंय. एकूणच नेरळ कळंब या राज्यमार्गात वाहणाऱ्या उल्हास नदीवरील दहिवली पूल हा वाहतुकीसाठी महत्त्वाचा असल्यानं येथील प्रवास करणाऱ्या नागरिकांची सुरक्षा देखील तेवढीच महत्त्वाची असल्यानं सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाभणे यांनी याबाबत उठवलेला आवाज आणि महाराष्ट्र न्यूज 24नं घेतलेली दखल यामुळे येथील पुलाची सुरक्षा घेणं सार्वजनिक बांधकाम विभागाला गरजेचं बनल्यानं अखेर नागरिकांनी अंकुश दाभणे आणि महाराष्ट्र न्यूज 24च्या कामाचं कौतुक केलं असून आभार मानलेत. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, नेरळ.